डन. नमस्कार, दैनिक मावळमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी विशाल कुंभार. तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजलेलं आहे आणि प्रचाराची रणधुमाळी आता खऱ्या अर्थानं सुरू झालेली आहे. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की तळेगाव दाभाडे नगर परिषदेमध्ये भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांच्या युतीच्या माध्यमातून या ठिकाणची निवडणूक लढवली जात आहे आणि युतीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार म्हणून संतोष दाभाडे पाटील यांचं नाव पुढे आलेलं आहे किंवा त्यांना अधिकृतरित्या उमेदवारी मिळालेली आहे. भाजपच्या कमळ या चिन्हावरती ते निवडणूक लढवत आहेत. मात्र संपूर्ण तळेगाव दाभाडे शहरामध्ये युतीचे उमेदवार म्हणून ते आता निवडणुकीच्या रिंगणात आहेत. या उमेदवाराच्या बद्दल तळेगाववासियांमध्ये नेमकी काय भावना आहे हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. आपण आता प्रभाग क्रमांक दहा मध्ये आलो आहोत. या ठिकाणी आपल्यासोबत काही सहकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. दादा, स्वागत आहे तुमचं दैनिक मावळमध्ये. या ठिकाणी या ठिकाणी संतोष दाभाडे पाटील हे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत. एक नगराध्यक्ष म्हणून तुमची त्यांच्याकडनं काय अपेक्षा आहे?
आता सर्वसामान्यांना गरजेचं म्हणजे लाईट, पाणी आणि रस्ते या सगळ्या मूलभूत गरजा भाऊंकडून पूर्ण व्हाव्या आणि स्वच्छता पूर्ण, म्हणजे आता त्यांनी निर्मल वारीच्या माध्यमातून बरंच काही काम केलेलं आहे संतोष भाऊंनी, तर त्या माध्यमातून काय होईना तळेगावची पण एकदम स्वच्छता म्हणा, बाकीच्या काय लोकांचे कचरा संदर्भातला ज्या प्रश्न आहे ते करावे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमचं जे ग्रामदैवत मंदिर आहे हे खूप दिवसापासून त्याचं काम अपूर्ण आहे, तर ते संतोष भाऊंच्या माध्यमातून पूर्ण व्हावं ही माझी एक तळेगाववासीच्या एक नागरिक म्हणून अपे- अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
अच्छा, आजपर्यंत संतोष भाऊंनी काही कामं केली जी तुमच्या समोर आहेत आणि ज्याच्या जोरावरती आपण तुम्ही त्यांच्याकडे अजून अपेक्षा व्यक्त करताय?
आता संतोष भाऊंनी खरं सांगायचं आलं तर एक निर्मल वारी या माध्यमातून एक चांगला उपक्रम घेतला त्यांनी. वारकऱ्यांच्या जे म्हणजे शौचालय म्हणा, तिथं त्यांची स्वच्छतेची व्यवस्था बरेच काही त्यांनी त्या माध्यमातून त्या उपक्रमातनं त्यांनी हे केलेलं आहे. आणि असंच त्यांनी तळेगावच्या पण परिसरात आपली हे वा त्यांचं हे हे राबवलं पाहिजे अशी आम्हाला अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
अच्छा, संतोष भाऊ यांच्यासमोर अनेक उमेदवारांचं आव्हान आहे, तुम्हाला त्यांच्या विजयाची किती खात्री वाटते?
एक हजार एक टक्का, शंभर टक्के पण म्हणणार नाही, एक हजार एक टक्का ते येणार. कारण त्याला असं आहे की हे मावळ तालुक्याचे लोकप्रिय आमदार सुनील अण्णा शेळके यांचा त्यांच्या त्यांना जो जाहीर पाठिंबा आहे, हे त्यांच्या मागं अण्णांनी जी सपोर्ट केला आहे त्याबद्दल शंकाच नाही की ते म्हणजे हे होईल म्हणून शं एक हजार एक टक्का ते निवडून येणार ही आम्हाला खात्री आहे.
कामाच्या जोरावरती संतोष दाभाडे पाटील या ठिकाणी एक हजार एक टक्का निवडून येतील असा विश्वास या ठिकाणी या मतदारांनी व्यक्त केलेला आहे. प्रचार आता दिवसेंदिवस रंगत आहे, मात्र या प्रचारानंतर खऱ्या अर्थाने निवडणुकीचा निकाल काय लागतो येत्या तीन तारखेला आपल्याला समजेल. या संपूर्ण घडामोडीसाठी दैनिक मावळसोबत आपण देखील जोडून राहा. धन्यवाद.